जय जवान जय किसान. लहानपणापासून आपण ऐकत आलो. तुमच्या आमच्या मनात सैनिकाच्या विषयी एक खूप मोठा सन्मान नक्की असतो. आता माझं विचाराल तर मी एका सोल्जरचाच मुलगा आहे. आज बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, मन सुन्न करणारी एक घटना नुकतीच घडली एका सैनिकाच्या बाबतीत. सातारा जिल्हा, खटाव तालुका आणि चितळी हे गाव. रणजित निकम या नावचे एक सैनिक चार वर्षापूर्वीच आर्मी सप्लाय कोरला आपली यथोचित सेवा बजावून सेवानिवृत्तीचं आयुष्य जगत होते. चार वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालेला सैनिक आपल्या गावात आपल्या बायका मुलांसह, आपल्या कुटुंबियांसह थोडीफार शेती, एक मध्यमवर्गीय कौटुंबिक जीवन व्यवस्थित जगत होता. सेवानिवृत्तीनंतरची ही चार वर्ष तशी पाहिली तर कुटुंबासोबत आनंदात गेली, कारण कुटुंबासोबत त्यांना तसे खूप कमी दिवस मिळतात, आपणा सर्वांनाच माहिती आहे. यांच्या बाबतीत, रणजित निकम यांच्या बाबतीत नको ते घडलं. ज्या सैनिकांचा आदर तुम्ही आम्ही सगळं जग ठेवतं, भारत देशभर प्रत्येक सैनिकाला सन्मानाची वागणूक मिळावी या मताशी प्रत्येक व्यक्ती सहमत असतो. पण अशा या सैनिकाला ज्यांनी देशाची सेवा बजावली, जो तुमच्या आमच्यासाठी रक्त सांडण्याच्या मानसिक तयारीत तिकडे गेला होता, शत्रूंशी चार हात करायला कधीही तयार असणारा हा सैनिक, आणि त्याच्यावर या त्याच्या राहत्या गावात, चितळी या गावात भ्याड हल्ला व्हावा आणि त्यात त्याचा मृत्यू व्हावा, मन सुन्न करणारी घटना आणि अतिशय मनावर एक प्रकारची खिन्नता पसरून राहिली आहे. आज बावीस दोन सव्वीस रोजी सातारा या शहरात सैनिक दरबार हॉलमध्ये, करंजे नाका या विभागात सैनिक दरबार हॉल, तिथे एक सैनिकांसाठी आणि परिवारांसाठी मेळावा आयोजित केला होता.
अर्थात त्यामध्ये हा महत्त्वाचा विषय होता की रणजित निकम यांना जे काही त्यांच्या कुटुंबियांवर संकट आलंय, त्यांचा या खुनी हल्ल्यामध्ये जो काही मृत्यू ओढवला, विनाकारण एका सैनिकाला हे जग सोडून जावं लागलं. शत्रूची गोळी लागून नाही, आपल्याच माणसांनी घात केला, गावातल्याच माणसांनी. म्हणजे निंदनीय हा शब्दसुद्धा कमी पडतो अशी घटना त्यांच्या या चितळी गावात घडली. ज्या गावात हे लेकरू वाढलं, लहानाचं मोठं झालं, सातारा शहर प्रसिद्ध आहे, सैनिकांचं शहर असंही बोललं जायचं या साताऱ्याबद्दल. अनेक घरातली तरुण मुलं एकेकाळी सैन्यामध्ये भरती झाली, त्यामुळे सातारा जिल्हा तसा खूपच प्रसिद्ध. आणि मुख्य म्हणजे रणजित निकम यांचे सख्खे भाऊ, ते सुद्धा सध्या इंडियन आर्मीमध्ये सर्व्हिस करतायत. ते सुद्धा आर्मी सप्लाय कोरमध्ये आहेत, ज्याला मिलिटरी लँग्वेजमध्ये ए एस सी म्हणून म्हटलं जातं. ह्या ए एस सीमध्ये एक बंधू कार्यरत असेल, दुसरा बंधू रिटायर होऊन आलेला, दोन दोन माणसं देशासाठी खस्ता खाणारे हे कुटुंब, आणि आज त्या कुटुंबियांवरती अशी वेळ येणं याच्यापेक्षा जास्त लाजिरवाणी गोष्ट आपल्या देशात कोणती नाही घडत. तुमच्या आमच्यासाठी त्या सीमेवरती गेलेला, रात्रंदिवस पहारा दिलेला सैनिक जेव्हा रिटायर होऊन येतो तेव्हा त्याचा आपण सन्मानाने वागणूक देऊन त्याला चांगली वागणूक देऊ शकत नाही सिव्हिलियन लोक. त्याची फसवणूक करताना सुद्धा काही लोकांना लाज वाटत नाही, कारण माजी सैनिकांची फसवणूक झालेले पण असे काही किस्से घडलेत, तेही कानावर येतात. माजी सैनिकाच्या घरात भावकीचे पण वाद असतात. ते भावकीचे वाद, आपला एखादा भाऊ मिलिटरीत होता, तो वीस वर्ष, बावीस वर्ष, पंचवीस वर्ष घरापासून दूर होता. आज आता आपण शेतीच्या वाटण्या करतोय किंवा नावं लावतोय तर त्याला आपण प्राधान्य देऊया असंही वाटत नाही काही काही कुटुंबियांना. मला मोठी गंमत वाटते की अरे बाहेरचा माणूससुद्धा सैनिकाच्या वर्दीला खूप मोठा सन्मान देतो आणि कुटुंबामध्ये जर अशा घटना घडत असतील की शेतीचं तुम्ही नावं नीट लावत नाही, तो जो सैनिक आलाय त्याला काही कळत नाही म्हणून त्याला डावलण्याचा प्रयत्न करता, त्याला काय अक्कल आहे, तो कुठं माणसात राहिलाय, असे शब्द वापरले जातात. ही मोठी शोकांतिका वाटते मला.
आज आम्ही I S एलचे रामदास मदनेजी, बिराजदार साहेब, सांगलीहून कवठे महांकाळहून खास आलेले माने साहेब, बारामतीहून नव्वद शंभर किलोमीटरचा प्रवास करून आलेले आमचे अजून एक मित्र भगत साहेब, असे आम्ही सगळेजण मिळून या मेळाव्यात गेलो होतो. कारण विषय तिथं हा रणजित निकम यांचा विषय महत्त्वाचा विषय होता. त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या कुटुंबियांना. आज एक मुलगा आणि एक मुलगी या दोघांचं संगोपन त्या आता रणजित निकम यांच्या पत्नीनी करायचं अशी वेळ आली आहे. त्यांना जो काही प्रसंग उद्भवला आहे यामध्ये त्या एकट्या नाही आहेत असा दिलासा प्रत्येक सैनिक आणि सैनिकांच्या परिवारांनी द्यायचा आहे. आज आम्ही गेलो, जो काही <clears throat> moral support देता आला त्या त्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना तिथे भेटणं झालं, त्यांच्याशी चर्चा झाली. अक्षरशः या आरोपींना फाशीची शिक्षाच झाली पाहिजे यामध्ये कोणाचंही दुमत नाही आहे. कारण एका सैनिकाला दबा धरून बसलेल्या काही लोकांनी घात करून कुऱ्हाडीची वार करून मारून टाकलंय. म्हणजे इतकी पराकोटीची मानसिकता असलेली ही माणसं ही समाजाला घातकच ठरू शकतात. त्यामुळं जो कोणी याच्यात इन्व्हॉल्व आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी निवेदनं आपल्या या अनेक संघटनांकडनं नक्की जातील. अर्थात हा जनक्षोभ आहे, हा सैनिकांच्या मनात उसळलेला आगडोंब आहे. याच्याविषयी रीतसर सैनिक फेडरेशनचे काम करणारे सन्माननीय प्रशांत कदम यांचीसुद्धा भेट झाली. त्यांनीसुद्धा हीच मागणी केलेली. अतिशय हिरिरीने काम करणारा हा एक माजी सैनिक, सैनिकांच्या भवितव्यासाठी सतत रात्रंदिवस झटण्यासाठी तयार असलेला आणि या घटनेने खूप मन विषण्ण झालेलं त्यांच्या चेहऱ्यातनं, त्यांच्या बोलण्यातनं सतत जाणवत होतं. तसं पाहिलं तर असे अनेक सैनिक आज भेटले, माजी सैनिक, त्यांचे परिवार, प्रत्येकाच्या डोळ्यात आसवं होती रणजित निकम यांच्यावर आलेला तो प्रसंग पाहून, त्यांच्या कुटुंबियांची झालेली वाताहत पाहून. हकनाक एक सैनिक गावातल्या लोकांकडून मारला गेला अशी ही सगळ्या वर्तुळात चर्चा होती. आणि खरंच हो, म्हणजे असं का घडलं हाच प्रश्न मी पूर्ण प्रवासात येताना स्वतःला विचारत होतो. हा प्रसंग टाळता आला नसता का कोणाला गावातल्या लोकांना? काय त्यांच्यात काही धुसफूस होती ती मिटवता आली नव्हती का? आली नसती का?
छोटंसं गाव, ग्रामीण भागात जे कोणी असतात, तलाठी असेल, सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामसेवक असतील, कोतवाल असतील, कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत ती विरुद्ध बाजू नव्हती का ज्यांनी हा घात केला? त्यांना समजावून सांगता आलं नसतं का? ही घटना टाळता आली नसती का? ती दोन लहान मुलं आज बापाविना पुढचं आयुष्य काढायचे त्यांना. बापाची त्यांना गेल्या चार वर्षात सवय लागली होती. बाप रोज घरी दिसायचा आणि आता आता त्यांना तो बाप रोज दिसणार नाहीये. तो कायमचा काळाच्या पडद्याआड गेला. केवढं मोठं दुःख ती पेलत असेल त्याची पत्नी. मला तर सर्व माजी सैनिकांना विनंती करावीशी वाटते, I S L Maval Mulshi तसंच I S L Nigdi office असे सगळ्या ज्या संघटना आहेत, या सगळ्या संघटना मी रणजित निकम यांच्या पत्नींना अगदी या सगळ्यांतर्फे मनपूर्वक सांगतो की तुम्ही एकट्या नाही आहात, तुमचा परिवार एकटा नाही आहे, तुमच्या मागं इतके सगळे सैनिक आहेत, इतके सगळे अधिकारी आहेत. आज त्या मेळाव्याच्या निमित्ताने पुणे जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी तसंच साताऱ्याचा पण चार्ज ज्यांच्याकडे आहे असे सन्माननीय सतीश हांगे साहेब पण आले होते. इतर अनेक अधिकारीसुद्धा तिथे होते. मेळावाही अतिशय उत्कृष्ट प्रकारे झाला. पण सगळ्यांच्या मनामध्ये फक्त रणजित निकम हा विषय होता. अर्थात आता याच्या पुढे जी काही निवेदनं द्यायची आहेत, जो काही एखादा आक्रोश मोर्चा वगैरे काही काढला जाईल त्या लोकल सैनिक बॉडीकडून किंवा तिथं असलेल्या पदाधिकाऱ्यांकडून, सर्व माजी सैनिकांनी एकवटून या रणजित निकम यांच्या कुटुंबियांच्या मागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा कुटुंबियांना, रणजित निकमांच्या आरोपीला योग्य ते शासन व्हावं याच्यासाठी सुद्धा सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या प्रशासनाकडे निवेदन देणं अत्यंत गरजेचं आहे असंही मला वाटतं. दुसरी एक विनंती करावीशी वाटते मला लोकल बॉडीजना, माजी सैनिकांच्या ज्या लोकल तिथल्या संघटना आहेत, मग ती साताऱ्यातली असो किंवा तालुक्याची असो, जास्तीत जास्त लोकांनी रणजित निकम यांच्या पत्नीला हा ॲश्युरन्स देण्यासाठी एक दोन दिवसाआड चार पाच चार पाच लोकांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांना दिलासा देणं फार गरजेचं आहे. कारण हे संकट इतकं छोटंसं नाही आहे, खूप मोठ्या संकटातनं हा परिवार चाललेला आहे. आज त्यांचे बंधू जरी आर्मीमध्ये असतील तरी त्यांना कितपत रजा मिळू शकते? ते बिचारे कुठेतरी त्यांचं पोस्टिंग समजा सीमेवर असेल, जम्मू काश्मीर असेल, कुठे बंगालच्या सीमेवर असेल, आसामच्या सीमेवर असेल, तर तो बिचारा माणूस तो काय काळजीतच राहणार ना. आपला भाऊ तर गेला, हकनाक गेला भाऊ.
आज त्याची आपली वहिनी विधवा झाली आहे, दोन लहान लेकरं आहेत तिला. ह्या सगळ्या काळजा करत तो रात्रंदिवस आपल्यासाठी, तुमच्या आमच्यासाठी पहारा देतोय तिकडे. त्यामुळं त्याची जागा या प्रत्येक लोकल बॉडीच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यावी अशी मी नम्र विनंती करेन. आज I S L Maval Mulshi संघ याचे अध्यक्ष रामदास मदनेजी, बिराजदारजी, कवठे महांकाळचे मानेसाहेब, बारामतीचे आपले सैनिक भगतसाहेब, तिथे भेटलेले असे अनेक सैनिक, या सगळ्यांबरोबर प्रशांत कदम साहेब यांच्याशी चर्चा करताना डोळे भरून आले होते या विषयात. देव या रणजित निकम यांच्या पत्नीला ताकद देव, त्या मुलांचं संगोपन व्यवस्थित झालं पाहिजे. नक्कीच संघटनांनीसुद्धा त्यांची जी काही कामं आहेत ह्याच्या पुढची ती कितकी लवकर आपण मार्गी लावू शकतो याच्यासाठी प्रयत्नशील असणं फार गरजेचं आहे. अर्थात करतीलच प्रयत्न, नो डाऊट ॲट ऑल. जे काही घडलं ते अतिशय विपरीत घडलेलं आहे, घडायला नको होतं. त्यामुळं पुन्हा पुन्हा असं वाटतं की देशासाठी रक्त सांडण्याच्या मनस्थितीत असलेले हे सैनिक रिटायर झाल्यानंतर आपल्या घरी येतात, कुटुंबियांसोबत राहतात आणि चार वर्षात त्यांना अशा प्रकारे मृत्यू यावा, गावातल्याच लोकांनी एका हत्याराने त्यांच्यावरती वार करावेत आणि त्याच्यातनं त्यांचा मृत्यू ओढवावा, ही खूपच शर्मनाक घटना असंच मी म्हणेन. खूप लाजिरवाणी घटना. असो, आता कायद्याच्या चौकटीत बसून जे काही व्हायचं ते तपासकाम पुढे सरकत जाईल. आरोपी सापडतील, काही सापडलेत, काही फरार आहेत. नंतर न्यायाच्या चौकटीत बसून जो काही न्याय मिळायचा तो त्यांना नक्कीच चांगला न्याय मिळेल. आणि प्रत्येक माजी सैनिक या सातारा जिल्ह्यातला किंवा इकडचा पुण्याचा सर्व संघटना यासाठी नक्की प्रयत्न करतील आणि त्या कुटुंबाच्या सोबत राहतील, यामध्ये मला काहीही शंका नाही आणि राहिलंच पाहिजे. पुन्हा एकदा सर्व सैनिक परिवार आणि सर्व सैनिकांच्या संघटना या निकम परिवारावरती जो काही प्रसंग ओढवला आहे त्या दुःखात नक्कीच खूप संवेदनशीलतेने आपण त्यांच्यासोबत आहोत. त्यामुळं त्यांनी कुठल्याही पद्धतीने घाबरून जाऊ नये. जो काही आपण रणजित निकम यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत तो आपण नक्कीच करूयात आणि आयुष्यभर तुमच्या इतकी सगळी सैनिक मंडळी सोबत आहेत इतकाच दिलासा मी त्या निकम कुटुंबियांना देतो. जय हिंद, जय भारत.